भारत आणि पाकिस्तानमध्ये आतापर्यंत 4 वेळा युद्ध झालंय. 1948, 1965, 1971 आणि 1999 मध्ये झालेल्या युद्धांमध्ये भारतानं पाकिस्तानला धूळ चारत गुडघे टेकायला भाग पाडलंय. भारत आणि पाकिस्तानमध्ये सध्या तणावाचं वातावरण आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर दोन्ही देशांकडून मोठे निर्णय घेतले गेले, ज्यामुळे युद्ध पेटण्याचीही चर्चा होतीये. हल्लेखोरांमध्ये पाकिस्तानी कमांडो होता. हत्येचा कट रचणारे सुद्धा पाकिस्तानात आहेत. त्यामुळे भारताकडून पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवादाचा बिमोड करण्याची रणनीती आखली जातीये. त्यामुळे सध्या कुणाची ताकद किती याचीही चर्चा होतीये. त्यावरच आपणही नजर टाकूयात. ग्लोबल फायर पॉवर 2025च्या आकडेवारीनुसार 145 देशांच्या लष्करी ताकदीच्या यादीत भारत चौथ्या क्रमांकावर आहे, तर पाकिस्तान 12व्या स्थानी आहे. भारताकडे 14,55,550 इतकं सैन्यबळ आहे, तर पाकिस्तानकडे 6,54,000 इतके सैन्य आहेत. भारताकडे राखीव सैन्य 11,55,000 इतकं आहे, तर पाकिस्तानकडे 5 लाख सैनिक राखीव आहेत. भारताकडे 25,27,000 इतकं निमलष्करी दल आहे, तर पाकिस्तानकडे 5 लाख निमलष्करी दल आहे. भारताकडे एकूण सैनिक हे 50 लाख इतके आहेत, तर पाकिस्तानकडे 16 लाख इतके सैनिक आहेत. भारताकडे 4614 रणगाडे आहेत, तर पाकिस्तानकडे 3742 रणगाडे आहेत. भारताकडे 2229 लढाऊ वाहनं आहेत, तर पाकिस्तानकडे 1434 लढाऊ वाहनं आहेत. भारताकडे 606 लढाऊ विमानं आहेत, तर पाकिस्तानकडे 387 लढाऊ विमानं आहेत. भारताकडे 869 हेलिकॉप्टर आहेत, तर पाकिस्तानकडे 352 हेलिकॉप्टर आहेत. मानवरहित विमानांची संख्या भारताकडे 13,000 इतकी आहे, तर पाकिस्तानकडे 500 इतकी आहे. भारताकडे 12,600 मिसाईल सिस्टीम आहेत, तर पाकिस्तानकडे 5,000 मिसाईल सिस्टीम आहेत. भारताकडे 172 अण्वस्त्र आहेत, तर पाकिस्तानकडे 170 अण्वस्त्र आहेत. भारताकडे 770 ते 1450 इतकी अण्वस्त्र वाहू क्षेपणास्त्र आहेत, तर पाकिस्तानकडे तीच संख्या 100 ते 150च्या घरात आहे. भारताकडे 294 इतकं नौदलाचं तळ आहे, तर पाकिस्तानकडे 114 नौदल तळ आहेत. विमानवाहक नौकांची संख्या भारताकडे 2 आहे, तर पाकिस्तानकडे 0 इतकी आहे. भारताकडे 16 पाणबुड्या आहेत, पाकिस्तानकडे 8 पाणबुड्या आहेत. भारताकडे 150 युद्धनौका आहेत, तर पाकिस्तानाकडे 80 युद्धनौका आहेत. पाणबुडी विरोधी विमानं भारतामध्ये 96 ते 100 इतकी आहेत, तर पाकिस्तानमध्ये ही संख्या 15 ते 23 इतकी आहे. अशा प्रकारे भारताची युद्धभूमीवरील ताकद ही पाकिस्तानपेक्षा कैक पटीनं जास्त आहे.
भारताचं सुरक्षा बजेट सुद्धा 8 ते 10 पट इतकं आहे. भारताकडे अर्जुन आणि T-90 Bhishma यासारखे प्रबळ रणगाडे आहेत. शिवाय पिनाका रॉकेट सिस्टीम, ब्रह्मोस क्षेपणास्त्र, बोफोर्स आणि होवित्झर तोफा भारतीय लष्कराकडे आहेत, ज्या शत्रूचा प्रभावी सामना करू शकतात. Rafale, Sukhoi 30 MKI, Mirage 2000, MiG-29 यासारखी आधुनिक लढाऊ विमानं भारताकडे आहेत. शिवाय ब्रह्मोस, अस्त्र, रुद्रम आणि आकाश क्षेपणास्त्र प्रणालींनी भारतीय वायुदल सज्ज आहे. युद्धनौकांचा विचार केला तर ज्यामध्ये INS Vikrant आणि INS Vikramaditya सारखे विमानवाहू युद्धनौका आणि अणुपाणबुड्या आहेत, ज्यामध्ये धनुष आणि K-15 मिसाईल्सचा वापर करता येतो. भारताची ही ताकद पाहता पाकिस्तान भारताशी युद्ध करण्याआधी हजार वेळा विचार नक्कीच करेल. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.